पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबई गोवा महामार्गावर चोरांचा सुळसुळाट सुरू आहे. गुरुवार सत्तावीस मार्च रोजी रात्री दोनच्या सुमारास कर्नाळा अभयारण्य येथे प्राण्यांच्या संरक्षणासाठी लावलेले लोखंडी पत्रे बॉक्स चोरताना आणि ते पळवून नेताना लोखंडी बॉक्सने भरलेला टेम्पो जागृत वाहन चालकांनी पकडला. यावेळी झालेल्या झटापटीत आरोपी जंगलातील अंधाराचा फायदा घेत संरक्षण भिंतीवरून उडी मारून जंगलात पळाला. मुंबई गोवा महामार्गावरील कर्नाळा अभयारण्य येथे माकडे आणि इतर प्राणी रस्त्यावर येऊ नये म्हणून या प्राण्यांच्या संरक्षणासाठी उंच लोखंडी पत्रे बॉक्स लावण्यात आले आहेत. या पत्र्यांमुळे अनेक प्राण्यांचे संरक्षण होत आहे. गुरुवारी सत्तावीस मार्च रोजी रात्री दोनच्या सुमारास मुंबईहून पेणच्या दिशेने काही तरुण जात असताना एम एच शेहेचाळीस बी एम शून्य चारशे चौऱ्याहत्तर क्रमांकाच्या टेम्पोमध्ये लोखंडी पत्रे बॉक्स चोरत असल्याचे निदर्शनास आले. या जागृत तरुणांनी गाडी थांबवून पत्रे का चोरता हे विचारायला गेल्यावर तात्काळ पनवेल पोलिसांना मोबाईलवरून संपर्क साधला. या झालेल्या झटापटीत टेम्पोमधील तीन जणांनी हाताला झटका देत आणि दाट अंधाराचा फायदा घेत संरक्षण भिंतीवरून उडी मारून ते जंगलाच्या दिशेने पसार झाले. पोलिसांनी लोखंडी बॉक्सने भरलेला टेम्पो, चावी, मोबाईल रात्री साडेतीन वाजता ताब्यात घेतला. चोरीतील तिन्ही आरोपी फरार झाले असले तरी लोखंडी पत्र्यांनी भरलेला टेम्पो पोलिसांनी ताब्यात घेतला.